का उवा आहे पोट्टे त्या डोक्यात? का हो बड्डे की नाही हो? आ एवढा रे उवा करून ठेवल्या. आ का बाई ऊ नी हे घे, हे घे, मार ऊ, घे.
दे.
हा आग होतं तुला समजत नाही का?
आग होते का बा?
त्या बाया पोट्टे शाळेत पोरे इकडे केसाला केस लावून नाही बसावून दूर बसायचं थोडासा. मुर्दाड कुठली. आणि त्या भाऊकी कुठं गेला व?
गेल्या शाळेत झगडा करून येईल नाही तर.
झगडा करून एक शाळेत गेला का हो?
हो.
मला सांगून नाही गेलो ना पोट्टा. आ सांगून नाही जातो त्या बापासारखं सांगते हो.
सांगूनच नाही जात तो.
आई, मी झाडातून आलो, झगडा करून आलो.
का हो? ये पोट्ट बाई.
पोट्याने पक्क मारून आलो.
केस सगळी काऊन असे झाले तू वाले रे?
त्याने पक्का पिडसला.
बाई झगडेच करते हो पोट्ट हो. आता याले फोन आले सांगू त्या बापाले फोन लावू दे मला थांब. का हो तुमचं पोट्ट हो झाडेतून झगडा करून आलं आणि पोट्ट्याने मारलं म्हणते. मी काय मला समजत नाही. हा मायासारखंच आहे म्हणते पोट्ट. मी का बायाचे केस धरतो का हो घरोघरी जाऊन हो? काम पोरग तुमच्यासारखा आणि माझ्यासारखंच आहे म्हणते बाई हा माणूस. हा का हो त्या आणि पोटीच्या उवा पाहू दे बाई लट लट. मी या मुर्दा जाणं रे जाणं तिकडे जाणं दुकानामध्ये जाणं साखर घेऊन मीठ घेऊन येणं डुक्कर तोंडाच्या.
चाललो.
जा तिकडं दे उवा काढू द्या पोटीच्या. हा बाई खेव मारो पोटे उवा.
दे.
हा हा ना. आणि उद्यापासून दूर दूर बसायचं शाळेत, अशी पोरेपाशी बसायचं नाही.
हो. नाही.
हा आता सांगतो मी. आणि आमची माय कामाले जाये निंदाले जाये, आम्ही भांडे घासून ठेव.
ए आई वसू लागली.
सू लागली का हो? आव करणं जाणं इथं मुतणं पोटते. हा घे मुतून ये लवकर. हा
आई, मला 10 रुपये दे.
आता तुला काय रोजचे रोजचे 10 रुपये पाहिजे रे? हा हे पोट्टी रोज शाळेत जाते, 1 रुपया मागत नाही, तू रोज 10-10 रुपये मागते का? कंचे खेळते का तू पैशाची तू? हा तुला साखर आणायला सांगितले, साखर आणायला नाही जाणं तर ती 10 रुपये दे म्हणते. इथं कसं डब्यात 10 रुपये भरू नका त्यावाल्या डुक्कर तोंडाच्या. साखर आणलं तर काय ना, 10 रुपये दे, 10 रुपये दे. तिथून झगडे कोण येते, पोट्याला तोडून येते. उद्या त्याची माय मा घरी आली माय केस बुरण. आम्ही ताकद तरी आहे का कोणा बाया संग झगडा करायची? हा वा पाहू राहिली पोट्टीच्या. घे बाबू घे घे मार मार आणि कट कट मारलं का?
दे. मारलं. हो.
हं. अच्छा उवा करून ठेवत जा. आतू सारखी झाली का कोणासारखी झाली तर त्या आतूच्या डोक्यात असे लेनकर आहे केवढाले. आतू तशी न पोट ना भाषी तशीच. माया डोक्यात उवा कधी होत्याच नाही. विचारतो मामा आले तू पाहिलाच नाही आमच्या डोक्यात अशा उवा नाही दाखवत.
ठेवलं मग मारलं म्हणून.
तुडवलं का व? हो का व?
मारलं बी.
मारलं बीत का व? हे पोटू नाही का शाळेत झगडीच करते हो. का करते याच्या पायी थकून गेली हो. मास्तर लोक घरी येते हो सांगाले तुमचं पोरग बदमाश आहे म्हणते. आता काय याला शाळेतून काढावं बकऱ्या राखायला न्याव का याला गावले? दोन म्हशी घेऊन द्याव का याले?
हो.
हा आपल्या गावले देरड्याले नद आहे, नदी काठी ह्या म्हशी चारते, याला दोन म्हशी घेऊन देतो का? आणि तू शिक बाई या चांगली, तुला पैसे लावतो मी शिकाले, आणि तू चांगली शिक बापा, तू ड्युटी लाग. ह्या पोट्यात काही शिक्षणात मन नाही आहे काही नाही आहे. हा नाही याले ना दोन म्हशी घेऊन देतो, त्या बापाला एका लाखाची म्हस घ्यायला लावतो आणि याला म्हशी राखते आणि म्हशीचं दूध विकते का?
हो.
आणि तू शिक चांगली, शाळेत जात जा आणि पोऱ्याजवळ बसत नको जाऊ मा.
ना.
हे उवा आणि पोऱ्याच्या डोक्यात लोक नको लावत जाऊ.
ना.
आणि अशा उवा करून आणायच्या. हे बाई, केवढी मोठी उवा आहे मा, मार घे, मार थांब, मार दे मेली बाई कटकन आहे का नाही? हो. आणि दूर दूर बसायचं पोऱ्याच्या. तू गिन नाही करत ना बाई झगडे गिन?
नाही.
नाही ना, झगडे नाही करायचे, चांगलं राहायचं.
हो.
आम्ही झगडे गिन नाही करू बापा, आणि आम्ही गावच्या पोऱ्या संग नाही राहू. हा, चांगलं राहायचं बापा. रस्त्यानं कोणी जाईन का कोण काही म्हणलं का तिथंच पेडसून द्यायचं कोणालाही. आम्ही तसंच करू. आम्हाला कोण्या पोट्ट्यानं काही म्हणलं तर आम्ही.